संजयनगर पोलीस ठाणे पोलिसांची कारवाई. जबरी चोरीतील चोरट्यांना अटक, संपूर्ण सोन्याचे दागिने हस्तगत. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक 5 जून 2024 रोजी रात्री 11:30 वाजण्याचे सुमारास संजयनगर येथील दत्त कॉलनी राजास्वामी व्यायामशाळेजवळ संगीता रामचंद्र ठोंबरे, वयवर्ष 55, राहणार दत्त कॉलनी राजास्वामी व्यायामशाळेजवळ दुधाळ शाळेजवळ सांगली यांना तीन अनोळखी इस्मानी घरात येऊन त्यांच्यापैकी एकाने संगीता यांच्या पतीचे डोळ्यात चटणी टाकून त्यांचे पोटास चाकू लावून व गळ्यास विळा लावून संगीता यांच्या गळ्यातील बोरमाळ व कानातील कर्णफुले जबरदस्तीने काढून घेऊन घरातील डब्यात ठेवलेले गंठण घेऊन गेले आहेत. याबाबत संजयनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गंभीर स्वरूप पाहता तात्काळ सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे, संजयनगर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील police head constable Vinod Salunke, Santosh Pujari, Deepak Gaikwad, Navnath Devkate, police शिपाई सुशांत लोंढे, पोलीस शिपाई आकाश गायकवाड असे सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत वाहिद मुस्ता पखाली, वय वर्ष 49, राहणार महमदिया मस्जिदजवळ शिंदेमळा सांगली, सलीम मेहबूब शेख, वय वर्ष 35, राहणार स्वस्तिक वे ब्रिजचे मागे संजय गांधी झोपडपट्टी टिंबर एरिया सांगली, तातोबा लक्ष्मण कांबळे, वय वर्ष 50, राहणार नवीन वसाहत उत्तर शिवाजीनगर सांगली या तिघांनी सदरचा गुन्हा केलेली माहिती मिळाली. मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केले असल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 90,500 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दिलावर सय्यद हे करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक बयाजीराव कुर्ळे, संजयनगर पोलीस ठाणे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Dilawar Sayyad, police head constable Vinod Salunke, Santosh Pujari, Deepak Gaikwad, Navnath Devkate, police शिपाई सुशांत लोंढे, आकाश गायकवाड यांनी केली आहे.